नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज एक छानशी रीडिंग घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. तर Dnyaneshwar mauli संजीवन समाधी सोहळा जो आज आहे आणि आळंदीमध्ये इतका छान रम्य सुंदर सोहळा आणि माऊलींनी जो संदेश आपल्याला दिला, जे पसायदान दिलं किंवा ज्या माऊलींच्या आशीर्वादाने त्यांनी जे ज्ञानेश्वरी लिहिली त्या ज्ञानेश्वरीतून जो ज्ञानेश्वरीचा अर्थ, ज्ञानेश्वरीतून जे दिलेली जी आपल्याला एक संजीवनी सारखेच जे शब्द आहे, जे माधुर्य त्याच्यामध्ये आहे आणि ज्या शब्दाने, ज्या आपल्याला दिलेल्या संदेशाने जे माधुर्य, जी संजीवनी आपल्याला आपल्या आयुष्याला आपल्याला मिळाली, तर अशी दिलेली जी ज्ञानेश्वरी आहे, जी ज्ञानेश्वर महाराजांनी जी लिहिलेली ज्ञानेश्वरी आहे, त्या ज्ञानेश्वरीला स्मरून त्यांना त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण ही रीडिंग सुरू करतोय. आणि Dnyaneshwar mauli तुम्हाला कोणता आशीर्वादरूपी संदेश देत आहेत? संदेश तर त्यांनी आपल्याला ज्ञानेश्वरीमधून खूप सारा दिला, पण तरीही आज ह्या योगायोगाने किंवा आज ही रीडिंग या ध्यानाच्या माध्यमातून आणि काही मेसेजेसच्या माध्यमातून हा विषय जो समोर आला आणि त्यातून त्यांना काही जो संदेश द्यायचा होता, रीडिंग मोठी नाही होणार, पण जे काही त्यांचे संदेश असतील, त्यांना जे काही तुमच्यापर्यंत पोहोचवायचं असेल, माझ्यापर्यंत पोहोचवायचं असेल, ते ह्या मेसेजमधून पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर बघूया आपण ह्या रीडिंगमध्ये माऊली आपल्याला कोणता संदेश, आशीर्वादरूपी संदेश आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. म्हणजे आपल्याला सांगतायत की हा आशीर्वाद आपल्यासाठी आहे, आपल्या सर्वांसाठी आहे. तर Dnyaneshwar mauli आपल्याला तुम्हाला कोणता आशीर्वादरूपी संदेश देत आहेत बघूया. आशीर्वादरूपी असा संदेश आहे जी माऊलींच्या भजनात दंग तुम्ही होताय, हरिनामामध्ये दंग होताय आणि हा दंग जो आहे, जो भाव आहे, जी भक्ती आहे, ते भक्तीचा उगम जो असं आतून जो होतोय ना, जो झरा आहे की नाही, तो असा पूर्ण तुमचा हे करताय, जो कुंभ असा तो उघडवतायत, झरा वाहता करतायत. अजून तुम्हाला जर अभंग, कीर्तन, भजन जर तुम्ही करत असाल किंवा त्या ह्याच्यामध्ये तुम्ही असाल तर तुमचा आवाज फुटेल असा पूर्ण तुमचा आतून आवाज आणि तुम्ही इतके त्या भजनामध्ये कीर्तनामध्ये दंग व्हाल की तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कळणारच नाही की किती तुम्ही आतपर्यंत त्यात गेलाय आणि कोणता असा भाव तो त्याच्यामध्ये तो आत हे झालेला आहे, तुमच्या अंतरात्म्याशी, परमात्म्याशी आणि त्या आवाजाशी, त्या भक्तीशी तुम्ही कनेक्ट झालेले आहात. हे तुमच्यासाठी आहे. तर बघूया, म्हणजे तो जो ते जे हे आहे ते वाढणार आहे. हा संदेश महत्त्वाचा आहे. जे भजन, कीर्तन, अभंग आणि गीतकार जे आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा मेसेज आहे. तर Dnyaneshwar mauli तुम्हाला कोणता आशीर्वादरूपी संदेश देत आहेत, तर तुम्ही जे तुम्ही काही करताय त्याच्यावर तुम्ही अजून काम करण्यासाठी आणि छान त्याच्यामध्ये दंग होण्यासाठी तुम्हाला इथं माऊली सांगतायत.
तर प्रिझर्वनाइज आहे. आणि ज्ञानेश्वर माऊली तुम्हाला कोणता आशीर्वाद रूपी संदेश देत आहेत, तर संदेश हाच आहे तुमच्यासाठी <coughs> माऊली देत आहेत की कोणत्याही गोष्टींनी नाराज होऊन किंवा कोणत्याही गोष्टी एखादा जे आपल्याला मिळणार होतं किंवा मिळालेलं आहे, गेलं असेल किंवा मिळालेलं नसेल, जे आपल्या कुवतीपेक्षा बरेच वेळा असं तुम्हाला झाले की तुमची तिथं म्हणजे हे आहे की तुम्हाला ते मिळण्याचं हे होतं, पण ते दुसऱ्याला मिळालं असेल तर त्याचं दुःख न मनात आणता किंवा त्याच्यासाठी न स्वतःला त्रास करून घेता, स्वतःला न दोष देता किंवा परिस्थितीला न दोष देता त्यातून बाहेर पडून नवीन जग, नवीन रस्ता तुमची वाट बघत आहे आणि त्या रस्त्याकडं, त्या नवीन ह्याच्याकडं जाण्यासाठी माऊली तुम्हाला हा असा महत्त्वाचा संदेश देत आहे, त्यांना आशीर्वाद देत आहे. कारण एक नवीन वाट, नवीन रस्ता, नवीन आशीर्वाद तुमची वाट बघतोय. त्यामुळे तुम्ही न गुंतता पास्टमध्ये भूतकाळाशी कनेक्ट न होता, भूतकाळाशी जोडून न राहता, भूतकाळ सोडून जे झालं गेलेलं आहे ते सोडून नवीन एक काही नवीन ज्या गोष्टी आहेत त्या चालू करून त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यासाठी स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतात आणि ते तुम्हाला मेसेजही देत आहेत, हाच मेसेज देत आहेत तुमच्यासाठी ते. आणि बघा, तुमची सेल्फ स्वतःची तुमची जी किंमत आहे, तुमचं स्वतःचं जे स्थान आहे ते अबाधित आहे, ते तुमच्यासाठी राखून ठेवलेलं आहे. तुम्हाला नाही मिळालं किंवा तुमच्यापर्यंत ते नाही आलं तरीसुद्धा तुमच्यासाठी वेगळं असं एक हे जे तुम्हाला साजेसं आहे किंवा तुमच्या पर्सनॅलिटीला असेल किंवा तुमच्या गुणांना असेल, तुमच्या कर्तृत्वाला जे साजेसं आहे असं स्थान तुमच्यासाठी माऊलींनी नियोजित करून ठेवलेलं आहे. त्यामुळं तुम्ही त्याचा कोणताही मनामध्ये गिल्ट न ठेवता, उदास न होता, नैराश्य न आणता, नाराज न होता तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करायची, कारण खूप मोठं स्थान तुमच्यासाठी आहे जे तुमचा मान सन्मान, तुमचा रुतबा वाढवणारा आहे. आणि जर इथं तुम्ही असं म्हणजे वेगवेगळ्या स्थानामध्ये तुम्ही खूप मोठ्या लेवलला तुम्ही परीक्षा देताय किंवा तुम्ही एक्झामचा जो खूप अभ्यास करताय, सगळं हे करताय, पण तुमच्या मनाप्रमाणे यश तुम्हाला मिळत नाही आहे, तर खचून न जाता इथं माऊली तुम्हाला हाच संदेश देत आहेत की खचणं हा पर्याय नाही आहे, त्यातून उभं राहणं आणि नवीन उमेदीनं पुन्हा एकदा उभं राहून त्याकडे वाटचाल करणं हे तुमच्यासाठी आहे. कारण संपणं हा शेवटचा पर्याय नाही आहे, तर त्यातून नवीन उभारी घेऊन उभं राहून पुढं जाणं हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण यश जे तुम्हाला इथं मिळणार होतं त्याच्यापेक्षा 10 पटीने मोठं यश असं पुढं जाऊन तुमच्यासाठी ते आहे, तर तुम्हाला पुढं जाण्यासाठी इथं सांगितलं जातंय. त्यामुळे थांबवून ठेवू नका, स्वतःला रोखून ठेवू नका, जे मिळतंय ते घ्या.
<coughs> असं तुम्हाला सांगितलं जाते. आणि हा मेसेज आहे, कम्प्लिशनचा मेसेज आहे. तर ज्ञानेश्वर माऊली तुम्हाला कोणता आशीर्वाद रूपी संदेश देत आहेत? जर असेच <coughs> खूप जवळची व्यक्ती तुमच्या आयुष्यातून निघून गेली असेल, हरवली असेल, तुमच्या मला इथं तुमचे आई म्हणजे आई किंवा वडील अशी व्यक्ती तुमची खूप ॲज अ सोलमेटसारखी खूप आई तुमचे वडील असतील किंवा त्यांनी तुमच्यासाठी खूप त्यांचं तुमचं बॉन्डिंग खूप छान असेल आणि अशी वडीलधारी व्यक्ती जी आहे ती तुमच्या आयुष्यातून निघून गेली असेल, त्याचं दुःख जे आहे ते तुम्हाला खूप हे झालं, तर त्या त्या दुःखातून उभारी घेऊन बाहेर येण्यासाठी माऊली तुम्हाला सांगतायत. कारण हे दुःख असं साठवून न ठेवता तुम्ही त्यातून तुमची जी वडीलधारी व्यक्ती जी आहे, जी तुमच्यापासून गेलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देत आहे. पण तुम्ही त्या व्यक्तीला किंवा जे तुमचे हे निघून गेलेले आहेत तुमच्यापासून, त्यांना मुक्ती देण्यासाठी किंवा त्यांना हे करण्यासाठी तुम्ही त्या एनर्जीमधून बाहेर पडणं खूप महत्त्वाचं आहे, असा माऊलींचा तुमच्यासाठी संदेश आहे. कारण तेच तेच एनर्जीला चिकटून राहिलं तर ना ती व्यक्ती, ती जी गेलेली व्यक्ती आहे ती मुक्त होते ना किंवा आपली एनर्जी ही मुक्त होत नाही. तर त्यातून तुम्हाला कट होण्यासाठी सांगितलं जाते, त्या एनर्जीतून तुम्ही बाहेर पडा आणि नवीन पुढं जा. कारण विधिलिखित जे आहे, जन्म मृत्यू ह्या सगळ्या गोष्टी अगोदरच ठरलेल्या असतात, यामध्ये कोणताही हे नाही आहे, आपण ठरवून काही होत नाही, आपण ठरवून ना जन्म होतो, आपण ठरवून ना मृत्यू होतो. ह्या गोष्टी विधिलिखित आहे. जे ज्याच्या याच्यामध्ये ज्याच्या त्याच्या कार्मिक ह्याच्या जसं ठरलेलं आहे तसं ते होत असतं. तर तुम्ही या जास्त दुःख झालेलं आहे, पण ह्या ह्याच्यातून तुम्ही बाहेर निघण्यासाठी तुम्हाला इथं माऊली सांगतायत, हे दुःख सोडून म्हणजे याला समर्पित करा, श्रीकृष्णांना समर्पित व्हा, तुमच्या आराध्यांना समर्पित व्हा, तुमचं दुःख, तुमच्या मनातली भावना तुमचं त्यांच्या पुढं समर्पित करा, त्यांच्या पुढं तुम्ही द्या, माऊलींना सांगा, ते तुमच्यातला अजून हे बाहेर काढून तुम्हाला त्यातून मुक्त करण्यास सुद्धा मदत तुम्हाला मिळेल. तर इथं तुम्हाला हाच आशीर्वाद आणि हा संदेश दिला जातोय की एक कार्मिक सायकल आहे ती पूर्ण झाली आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यात उलथापालथ तुमच्या झाली. तर इथं तुम्हाला सांगितलं जाते की थोडंसं धीरानं घ्या, धीरानं घ्या, धाडसानं घ्या आणि पुढं जाण्यासाठी तुम्हाला इथं संदेश दिला जातोय. दुःख कोणती गोष्ट स्थायी नाही आहे, ही ती तिथंच राहण्यासाठी नाही आहे, अमर राहण्यासाठी नाही आहे. तर जे आज आहे ते उद्या नसेल, उद्या आहे ते परवा नसेल. तर ह्या गोष्टी स्वीकारण्यासाठी एक्सेप्टन्स इथं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा मेसेज दिला जातो की तुम्ही स्वीकारणं खूप गरजेचं आहे. जे काही झालेलं आहे ते तुम्हाला स्वीकारण्यासाठी तर सांगितलं जातंय. आणि इथं आहे वर्कहोलिक. तुमच्यासाठी खूप मोठा मेसेज आहे माऊलींचा की तुम्ही खूप कष्ट करताय, तुम्ही तुमच्या कष्टाचं, तुम्ही जे कष्ट करताय तुमच्या कष्टाचं जे चीज आहे किंवा तुम्ही जे कष्ट करताय त्या कष्टाच्या ह्याच्या रूपानं, म्हणजे जे जितके कष्ट करताय तेवढे बेनिफिट्स तुम्हाला नाही मिळत, पण खूप त्याचं पुढं जाऊन मी तुम्हाला काय म्हटलं, पुढं जाऊन तुम्हाला त्याचे खूप बेनिफिट्स मिळणार आहेत. खूप तुमचा प्रसार, तुम्ही जे जर काही तुम्ही चित्रकार असाल, फॅशन डिझायनिंग करत असाल, रांगोळीमध्ये असाल किंवा विविध माध्यमातून असे आर्टिस्ट जे आहेत ना, कलाकार, त्यांचं खूप इथं नावलौकिक होणार आहे किंवा तुमच्या कलेनं तुम्ही उदयास येणार आहात. तुमची कला हीच तुमची ओळख बनणार आहे. तर ही तुमचं जे कष्ट आहे, तुम्ही जे कष्ट करताय, पूर्ण तुमचं हे देऊन कष्ट करताय, त्यासाठी तुम्हाला इथं आशीर्वाद दिले जातात. आणि अजून तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा वेळ आणि तुमची कला इन्व्हेस्ट करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि हा महत्त्वाचा मेसेज आहे बघा, फॅक्ट, कारण तुम्हाला ह्या सगळ्या काटेरी जे काही तुमच्या आयुष्यात झालं, तुम्ही तुम्हाला जी तुमच्या कुवतीपेक्षा कमी जे तुम्हाला मिळालं, तुमची खरं तुमचे हे आहे, तुम्ही ते मिळवू शकता, पण ते तुम्हाला मिळालं नाही आणि तुम्ही सगळ्या सगळ्या गोष्टींनी तुम्हाला कुठंतरी अडवणूक झाली, थांबवणं झालं, त्रास झाला, दुःख झालं, ह्या सगळ्या काटेरी ह्याच्यातून तुम्हाला माऊली बाहेर काढतात. फक्त तुम्ही त्यांचा हात पकडा असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्ही त्यांचा हात पकडा, तुम्ही ह्या सगळ्यातून तुम्हाला ते बाहेर काढताय. तर माऊलींचा आशीर्वाद, माऊलींचा हात, माऊलींची साथ ही तुमच्यासाठी तुम्हाला काटेरी जाळ्यातून बाहेर काढणारा रस्ता आहे आणि तो पकडण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण माऊली, जर तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली नसेल किंवा वाचत असाल, तुम्हाला वाचायची असेल तर तुम्ही नक्की ती वाचा ज्ञानेश्वरी, कारण त्यातून तुम्हाला जगण्याचा जो मार्ग आहे, तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा जो मार्ग आहे किंवा जे दुःख तुमच्या आयुष्यात आले ते सोडून नवीन ह्याच्यावर कसं जायचं, जे ध्येय आहे, जी शक्ती आहे, भावभक्ती जी आहे ती तुमच्यातली जागृत करण्यासाठी खूप मदत ते तुम्हाला करेल. तर यासाठी तुम्हाला इथं ज्ञानेश्वरी पारायण जे आहे किंवा ज्ञानेश्वरी वाचन जे आहे ते तुम्हाला करण्यासाठी सांगितलं जाते. आणि कॉल टू ॲक्शन तुम्हाला इथं ते सांगितलं जातं. तुमच्या नैराश्यामध्ये, नाराजीमध्ये तुमचा वेळ, तुमची एनर्जी खर्च न करता ॲक्शन घ्या. तुम्हाला जे काही करायचं, तुम्हाला जे करावंसं वाटतंय, तुम्हाला फिरायला जावंसं वाटतंय, तुम्हाला नवीन काही चालू करावंसं वाटतंय, नवीन उद्योग असतील, तुमचा बिझनेस असेल, तुमचं करिअरमधल्या गोष्टी असतील, जे काय तुम्हाला नवीन काय सुरू करावंसं वाटतंय, जरासं पॅटर्न बदलावंसं वाटतंय, तर तुम्ही तिथं ॲक्शन घ्या, लीड घ्या. आणि कारण तुम्ही एक उदाहरण म्हणून जगासमोर येणार आहात.
अडथळ्यांवर मात करून, संकटांवर मात करून पुढे जाऊन करून दाखवणारी. सगळं तयार असताना केलेल्या गोष्ट त्याला व्हॅल्यू नाही आहे, पण काहीही नसताना एक नवीन काहीतरी उदयास आणून पुढे जाऊन केलेलं त्याला खूप मोठं महत्त्व आहे आणि ते तुम्ही करणार आहात. आणि एक्झाम्पल खूप प्राऊडली असं येणार असं तुम्ही होणार आहात. म्हणजे बघा, <coughs> लाईट ॲक्टिवेशन, शाईन करणार आहात तुम्ही. तुमची लाईट तुमच्या कष्टामुळं हे सगळं होतंय. कारण ह्या सगळ्या याच्यामधून जेव्हा तुम्ही काटेरी ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं जाते, तर तुमची जी शाईन आहे, तुमचा जो इथं अंधारात तुम्ही असं हे करून राहिलाय, अंधार हे करून सावट ओढून तुम्ही राहिलाय, तर ह्या सावटातून बाहेर पडा, निघा बाहेर यातून. कारण तीच तीच परिस्थिती कायम राहत नाही, परिस्थिती बदलते आणि ती स्वीकारण्याची गरज तुम्हाला आहे. हा मेसेज दिला जातोय तुम्हाला. आणि तुमचं जे नवीन काय तुमच्या आयडियाज आहेत, तुमच्या काय कला आहेत, तुमचं काय गुण आहेत, तुम्हाला जे द्यायचं आहे ते लाऊडली द्या. तुम्ही बिनधास्तपणे तुम्ही करा, तुम्ही त्यात उतरा, नवीन काहीतरी शोध लावा, नवीन काहीतरी करा. तेच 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 गोष्टींमध्ये हे करून राहू नका. नवीन गोष्टींना प्राधान्य द्या आणि त्यामध्ये वाहतं व्हा, त्यामध्ये तुमचे विचार, तुमचे गुण वाहते करा. इथं हा मेसेज माऊली तुम्हाला देतात, थांबून राहू नका. प्रकाश, कारण तुमच्यामधली लाईट ब्लॉकेजेस सगळे निघून गेलेत, तर तुम्हाला आता तुमच्यातला प्रकाश बाहेर काढायचा आहे. तुम्हाला स्वतःमध्ये आत जो प्रकाश तुम्ही स्वतः निर्माण केलेला आहे, तुमच्या आत्म्याशी तुम्ही कनेक्ट झालाय, तुम्ही पॉझिटिव्हिटीशी कनेक्ट झालाय, चांगल्या गुणांशी कनेक्ट झालाय, तर तो आतला जो प्रकाश आहे तो बाहेर काढा, असं माऊली तुम्हाला सांगताय. बाहेर काढा, प्रकाशित करा. कारण स्वतः प्रकाशित होऊन तिथंच थांबणं हे नाही, तर दुसऱ्याला तो प्रकाश देणं हे खूप महत्त्वाचं आहे. सूर्याचा प्रकाश काय फक्त सूर्यापर्यंत नसतो, तर त्यानं सगळं जग, सगळी सगळी पृथ्वी आणि सगळं त्रैलोक्य प्रकाशमय होतं. त्यांनी स्वतःला जर हे करून घेतलं तर कुणीच प्रकाशमय होणार नाही, कुणालाच उजेड मिळणार नाही, सदैव अंधारात राहावं लागेल. तर जसं अंधार प्रकाश, सूर्यप्रकाश महत्त्वाचा आहे, तसं अंधार महत्त्वाचा आहे. कायमच अंधारात राहणं नाही आहे शक्य आहे ना. प्रकाश खूप गरजेचा आहे. आणि तसाच हा तुमच्या मनाचा, तुमच्या हृदयातला अंधार दूर करून एक प्रकाशमय जी ज्योत तुमच्या पेटवली जाते त्याकडे लक्ष देऊन तुम्ही त्या प्रकाशाकडे पुढे जा, असं तुम्हाला माऊली सांगतायत. Thank you so much. Move to true self जे आहे तुमचं, तुमचं जे खरं स्वरूप आहे, तुमचं स्वतःची जी इमेज आहे ती तुम्ही तुमच्या ह्या प्रकाशामुळे, तुमच्यातला जो प्रकाश तुम्ही बाहेर देताय किंवा त्या शक्तीशी तुम्ही प्रकाशमय शक्तीशी, त्या ज्योतीशी तुम्ही कनेक्ट होताय, यामुळे तुमच्या स्वतःचं जे स्वरूप आहे ते वेगळ्या पद्धतीनं जगासमोर येणार आहे. तर तुम्ही त्याच्याशी कनेक्ट होण्यासाठी इथं सांगितलं जाते. जो डार्कनेस आहे, जे काही ब्लॉकेजेस आहेत ते सगळे इथून काढून टाकले जात आहेत. आणि माऊली तुम्हाला तोच आशीर्वाद देत आहेत की स्वतः सगळी तुमच्याकडे अजून लाईट येते, जो प्रकाश तुमच्याकडे आहे पण त्याच्यापेक्षा सुद्धा अजून जास्त ऊर्जा तुमच्याकडे पाठवली जाते. तर तुम्ही ह्या अंधारात राहू नका, तुम्ही त्या अंधारातून प्रकाशाकडे या. तुम्हाला नेण्याचा मार्ग इथं दाखवला जातोय, दिला जातोय, तुम्हाला हात दिला जातोय, तो पकडून तुम्ही बाहेर निघा असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि हा माऊलींचा संदेश तुमच्यासाठी आहे. तुम्ही नैराश्य, मी तुम्हाला तेच म्हटलं, तुमचं जे निराशा आहे, तुमच्यातली जी एक मनामध्ये असं एक हे वाटतंय तुम्हाला की आशा तुमच्यामधली तुम्ही कधीही विझू दिली नाही. नेहमी अशी तुम्ही पल्लवीत ठेवली आशा की आज नाही तर उद्या होईल, आज नाही तर उद्या होईल. आणि तोच दिवस जो आहे, तोच जो क्षण आहे तो तुमच्या आयुष्यात येतोय. म्हणूनच तुमची जी जे तुम्ही तुमचे जे थॉट्स आहेत, तुमचे जे बोलणं आहे, तुमचं जे हे खूप प्रेमळ आहे, खूप असं दिल छू लेनेवाला असं तुमचे शब्द असतात. असं तुम्ही हृदयाला दुसऱ्याच्या हात घालता, इतके तुमच्या शब्दांमध्ये ताकद आहे आणि तुमच्यामध्ये तुमची ही आशा पल्लवीत अजून करतायत माऊली आणि तुम्हाला खूप प्रोटेक्शन तुम्हाला इथं दिलं जाते. तर ह्या सगळ्या अंधारातून तुम्हाला बाहेर काढलं जाते, डार्कनेसमधून बाहेर काढलं जाते, एका नवीन रस्त्याकडे तुम्हाला घेऊन गेलं जाते. आणि तर ह्या रस्त्यावर, या मार्गावर तुम्हाला पुढं जाण्यासाठी फक्त इथं सांगितलं जाते आणि त्या रस्त्यावर तुम्हाला पुढं जायचं आहे. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. रीडिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचं आणि thank you so much. बघा बाप्पा बाप्पा अधीर झाले होते आहे का नाही आपल्याकडे यायला, खूप दिवसांपासून रिडिंग झाली नाही म्हणून, आहे का नाही. तर ऑब्स्टेकल्स, तुमच्या आयुष्यातले जे ऑब्स्टेकल्स आहेत ते सगळे रिमूव्ह करतायत बाप्पा आणि माऊलींचा आशीर्वाद आहे, ज्ञानेश्वर माऊलींचा आशीर्वाद आहे, बाप्पांचा आशीर्वाद आहे. अजून काय हवं आहे? जर आयुष्यात इतके ब्लॉकेजेस आहेत तर हे ब्लॉकेजेस दूर करण्यासाठी एवढी मोठी शक्ती तुमच्याबरोबर आहे त्रिमूर्तींची, जी ज्ञानेश्वर माऊलींचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे, लॉर्ड गणेशांचा आशीर्वाद तुमच्याजवळ आहे. तर हा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्ही घेताय हा आशीर्वाद तुम्हाला घेऊन, हे आशीर्वाद रूपी प्रेमरूप, हे प्रेम, ही साथ, हे सगळं घेऊन ह्या सगळ्यांवर ह्या रंगमंच आहे आणि ह्या रंगमंचावर तुम्ही जोपर्यंत थिरकणार नाही बिनधास्तपणे तोपर्यंत तो रंगमंच तुमचा होणार नाही. मी कसं ह्या रंगमंचावर जाऊ, कसं पाऊल ठेवू आणि कसं हे करू म्हटलात तर तिथपर्यंत अडकून राहणार. तुम्हाला एवढी मोठी साथ आहे, एवढा मोठा हात तुम्हाला दिला जातो, एवढा प्रकाश तुमच्या आयुष्यात पाठवला जातोय, तुम्हाला प्रकाशमय केलं जाते आणि सगळ्या बाजूनी तुम्हाला एका चक्रव्यूहाच्या याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं जाते, अंधारातून तुम्हाला बाहेर काढलं जाते, दुःखमय याच्यातून. पण तुम्ही जर त्या दुःखाला चिकटून बसला, तुम्ही त्या नैराश्याला चिकटून बसला तर हा तुमचा हे आहे. तर इथं तुम्हाला सेल्फ लव्ह करण्याची खूप गरज आहे. हा मेसेज, हा संदेश तुम्हाला खूप महत्त्वाचा दिला जातोय. स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या विचारांवर, गुणांवर प्रेम करा आणि हेच प्रेम तुमची ताकद बनणार आहे आणि हेच प्रेम तुमची शक्ती बनत आहे जर बाप्पांच्या आशीर्वादाने. आणि बाप्पा तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, ते तुमच्या आयुष्यातले सगळे ऑब्स्टेकल्स दूर करतायत. जिथं जिथं तुम्हाला त्यांची गरज आहे तिथं तिथं ते तुमच्याबरोबर आहेत. एक स्पिरिच्युअल सपोर्ट तुमच्याबरोबर आहे, आध्यात्मिक सपोर्ट तुमच्याबरोबर आहे, विविध माध्यमातून दिलेले मेसेजेस, ग्रंथ आणि हे सगळं तुमच्याबरोबर आहे. तुम्हाला पुढं नेण्यासाठी ते खूप महत्त्व आहे. फक्त तुमच्यातली जी दीप असा तुमच्यातली ज्योत जी प्रज्वलित होते तिथपर्यंत तुम्हाला फक्त पोहोचायचं आहे. हेच फक्त तुम्हाला ह्या रिडिंगमधून माऊलींचा खूप मोठा महत्त्वाचा संदेश आहे. आणि नक्की ज्ञानेश्वरी वाचा आणि ज्ञानेश्वरीमधून वाचली असेल त्यांच्यासाठी खूपच छान, पण वाचली नसेल तर नक्की वाचा आणि त्यातून जो संदेश माऊलींनी आपल्यापर्यंत पोहोचवला आहे त्यावर आपल्याला जगण्यासाठी अजून काही लागत नाही. त्यामध्ये सगळं आहे, ते सगळं जे आहे <coughs> ते आपल्यासाठी <coughs> आहे. Sorry, thank you so much. Reading कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटा अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. नक्कीच इतरांपर्यंतही ही रिडिंग शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.